Congress चे माजी दिवंगत नेते आमदार सा रे पाटील यांचं नाव घेतले की आठवतो तो म्हणजे शिरोळ विधानसभा मतदारसंघ. Maharashtra विधानसभेची स्थापना झाल्यानंतर पहिल्याच विधानसभेत या मतदारसंघाचे नेतृत्व आप्पासाहेब उर्फ सातगोंडा रेवगोंडा पाटील म्हणजेच सा रे पाटील यांनी केलं. त्यानंतरच्या निवडणुकीत Congress कडून देशभक्त रत्नाप्पा कुंभार यांना संधी देण्यात आली. रत्नाप्पा कुंभार यांनी मतदारसंघाचे एकूण 30 वर्षे आणि त्यातील 20 वर्षे हे सलग नेतृत्व केले. देशभक्त रत्नाप्पा कुंभार दुसऱ्या विधानसभेपासून पाचव्या विधानसभेपर्यंत सलग 4 वेळा विजयी झाले. त्यात सहाव्या विधानसभेच्या वेळी या मतदारसंघातील लोकांनी दिनकरराव यादव यांना संधी दिली. त्यानंतर पुन्हा ह्या मतदारसंघातून पुढे 2 वेळा कुंभार पुन्हा एकदा विजयी झाले. त्यानंतर झालेल्या नवीन रचनेत शिरोळ मतदारसंघाची विभागणी झाली होती. मात्र 2008च्या रचनेत संपूर्ण शिरोळ तालुक्याचा एक शिरोळ विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. योगायोग म्हणावा की अजून काही, पण पुनर्रचना झाल्यावर सुद्धा पहिल्यांदा या मतदारसंघाचे नेतृत्व आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील यांनीच केले. या निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते उल्हास पाटील यांचा 16,000हून अधिक मताधिक्याने पराभव केला. या निवडणुकीत उल्हास पाटील यांना 69,495 मते मिळाली, तर सा रे पाटील यांनी 85,941 मते मिळवत मोठा विजय मिळवला. या निवडणुकीत Shivsena कडून लढणाऱ्या राजू कुराडे यांना 28,084 मते मिळाली. त्यानंतर झालेल्या 2014च्या निवडणुकीत मात्र मतदारसंघाची परिस्थिती पूर्णपणे बदलली, ज्यामध्ये स्वाभिमानीचे मोठे नेते म्हणून ओळख असणारे उल्हास पाटील यांना राजू शेट्टी यांनी उमेदवारी नाकारल्याने त्यांनी Shivsena च्या तिकिटावर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून Savkar madnaik यांना संधी देण्यात आली, तर राष्ट्रवादी Congress पक्षाकडून राजेंद्र पाटील यड्रावकर यांना संधी देण्यात आली. या निवडणुकीत राजेंद्र पाटील यांचे पारडे जड आहे असे मानले जात असताना सुद्धा उल्हास पाटील यांनी त्यांचा 20,000 मतांनी धक्कादायक पराभव केला. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे Savkar madnaik तिसऱ्या स्थानावर फेकले गेले. यावेळी उल्हास पाटील यांना 70,809 मते मिळाली होती, तर राष्ट्रवादीकडून मैदानात असणाऱ्या राजेंद्र पाटील यांना 50,707 मते मिळाली होती. Savkar madnaik यांना 48,511 मतांवर समाधान मानावे लागले. 2014 मध्ये राज्यातील 4 प्रमुख पक्ष वेगवेगळे लढले होते. मात्र 2019ला पुन्हा युती आणि आघाडी झाल्याने ही जागा आघाडीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेला आणि युतीमध्ये Shivsena च्या वाट्याला गेली. Shivsena ने विद्यमान आमदार उल्हास पाटील यांना पुन्हा उमेदवारी दिली, तर स्वाभिमानी संघटनेने मात्र Savkar madnaik यांना उमेदवारी दिली. यावेळी मात्र राष्ट्रवादीचे राजेंद्र पाटील हे अपक्ष मैदानात उतरले. सगळ्यांचा अंदाज हा उल्हास पाटील आणि Savkar madnaik यांच्यात काटेकी लढाई होणार असाच होता. मात्र सर्वांना आश्चर्याचा धक्का देत राजेंद्र पाटील हे विजयी झाले. त्यांनी अपक्ष निवडणूक लढवून सुद्धा 90,038 मते मिळवत उल्हास पाटील यांचा तब्बल 27,824 मतांनी पराभव केला. या निवडणुकीत उल्हास पाटील यांना फक्त 62,214 मते मिळाली, तर आघाडीचे उमेदवार असणारे Savkar madnaik यांना फक्त 51,804 मते मिळाली. अपक्ष म्हणून निवडणूक जिंकल्यानंतर राजेंद्र पाटील यांनी महाविकास आघाडी सरकारला पाठिंबा देत आरोग्य राज्यमंत्रीपद मिळवले. त्यानंतर झालेल्या बंडात त्यांनी शिंदेंची साथ देत ते महायुतीमध्ये आले. ही जागा महायुतीमध्ये शिंदेंच्या वाट्याला जाईल असे बोलले जात असून तिथून पुन्हा शरद पाटील यांना संधी मिळेल. ते यावेळी सुद्धा अपक्ष लढतात की Shivsena चे धनुष्यबाण हाती घेतात हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. विरोधी आघाडीत स्वाभिमानी शेतकरी संघटना जाईल की नाही याबद्दल शंका आहे, पण सोबत गेली तर सा रे पाटील यांचे सुपुत्र गणपतराव पाटील हे Congress कडून तर उल्हास पाटील हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून इच्छुक आहेत. त्यामुळे स्वाभिमानीला इथून महाविकास आघाडीमध्ये संधी मिळणे अवघड आहे. राजू शेट्टी हे पहिल्यांदा याच मतदारसंघातून आमदार झाले होते. तसेच ह्या भागात जैन आणि लिंगायत समाजाची निर्णायक मते असल्याने ते या जागेसाठी आग्रही असतील. मात्र जागा वाटपात ही जागा Uddhav thakare यांच्या सेनेला जाईल अशी शक्यता आहे आणि त्यांच्याकडून उल्हास पाटील जवळपास निश्चित उमेदवार मानले जात आहेत. नुकत्याच झालेल्या दत्त कारखान्याच्या निवडणुकीत यश मिळाल्याने गणपतराव पाटील यांनी सुद्धा आपली ताकद दाखवून दिली आहे. Congress ची निष्ठावंत अशी त्यांची ओळख असल्याने ते सुद्धा लढाईसाठी आग्रही आहेत. मात्र या सगळ्यात एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी घडणार आहे ती म्हणजे या मतदारसंघातून दोन वेळचे माजी खासदार राजू शेट्टी स्वतः निवडणूक लढवणार अशी चर्चा आहे. असं जर झाले तर मात्र येणारा निकाल हा राजू शेट्टी यांच्या राजकारणाचा निकाल लावणारा निकाल ठरू शकतो. कारण राजू शेट्टी यांच्यावर नेहमीच सगळी पदे स्वतःकडे ठेवण्याचा मोह असल्याची टीका होत आहे. त्यामुळे खरंच जर ते पुन्हा आमदारकीच्या मैदानात उतरले तर मात्र लोकांच्या रोषाला सामोरे जावं लागू शकते. आपण Vishay Haardच्या माध्यमातून केलेल्या अभ्यासानुसार या मतदारसंघात जैन आणि लिंगायत मते निर्णायक आहेत, तर मुस्लिम आणि दलितांची मते लक्षणीय आहेत. जैन, लिंगायत, मुस्लिम आणि दलित अशा सर्व मतांवर चांगली पकड असणारा नेता अशी राजेंद्र पाटील यांची ओळख असल्याने ते पुन्हा आपला गड राखतील अशी आशा आहे. मात्र ते धनुष्यबाण या चिन्हावर लढले तर मुस्लिम आणि दलित मतांचे गणित कसे जमणार असा प्रश्न त्यांचे समर्थक विचारत आहेत. मात्र ते पुन्हा अपक्ष लढले तर विजयाची शक्यता जास्त असणार आहे. त्यावेळी Sharad Pawar आणि Uddhav thakare यांची सहानुभूती हीच उल्हास पाटील यांची शिदोरी असेल. त्यांच्या जनसंपर्काला आर्थिक आणि राजकीय मर्यादा येतात. कोणत्याच शैक्षणिक किंवा सहकार क्षेत्रात नसणारा वावर त्यांना पिछाडीवर घेऊन जात आहे. त्याचवेळी Congress कडून इच्छुक असणारे गणपतराव पाटील हे सहकारातील मोठे नाव असून तसेच ते Congress चे निष्ठावंत अशी ओळख असल्याने त्यांचे पारडे सुद्धा जड मानले जात आहे. या मतदारसंघावर सर्वाधिक काळ Congress चा झेंडा फडकला असल्याने Congress सहजासहजी या मतदारसंघावरचा आपला दावा सोडणार नाही असं मानलं जात आहे. राजू शेट्टी यांच्या शेतकरी संघटनेचा लोकांना म्हणावा तितका पाठिंबा मिळत नसला तरी ते उमेदवार पाडण्यासाठी पुष्कळ ठरतील इतके मते आजही घेतील. स्वाभिमानीचा उमेदवार महाविकास आघाडीचं मत विभाजन करेल हे नक्की. जर स्वतः राजू शेट्टी मैदानात उतरले तर काही लोकांचे अतिप्रेम मिळेल तर काही कार्यकर्त्यांच्या रोषाला त्यांना सामोरे जाऊ लागू शकते. या मतदारसंघातील स्थिती बघता सर्वाधिक 38% विजयाची संधी राजेंद्र पाटील यांना तर त्या खालोखाल 24% संधी ही गणपतराव पाटील यांना आणि 20% संधी उल्हास पाटील यांना असणार आहे. राजू शेट्टी यांची शक्यता 12% असून उर्वरित 6% शक्यता इतर कोणी अशी आहे. तुम्हाला काय वाटतं, यावेळी शिरोळमधून कोण जाईल विधानसभेत? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन विश्लेषणात्मक व्हिडिओसाठी आपल्या Vishay Haard या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय Maharashtra.